भूमिका महायुतीची मांडलेली. आता काल जे हे 2-4 दिवस आठवडाभर ज्या मंचरचं वातावरण तुम्ही पाहता त्या विषयावर आता वळसे पाटील साहेब असू, दादा असू, मंचरमध्ये काय मंचर नगरपंचायत झाल्यापासून तर ते भाषणामध्ये एक माशी बोलले की बाबा दादांनी गद्दारी केली, त्याचे बक्षीस त्यांना दिलं. मला सांगा, शिवाजी आढळराव पाटील यांची एवढी वाईट परिस्थिती नाही ना वळसे पाटलांची पण की त्यांना असं बक्षीस देऊन लोकांना विकास करायची मंचरची वेळ येईल. त्यामुळं ही ज्या काही गोष्टी त्या भाषणामध्ये बोलल्या, खरं म्हणजे माजी सरपंचांनी नगरपंचायतीवर काय आरोप केले त्या विषयात आम्हाला जायचं नव्हतं, तो त्यांचा विषय होता. पण ज्यावेळेस कालच्या भाषणामध्ये नामदार साहेबांनी शिवाजी आढळराव त्यांनी थेट आरोप केले, त्यांच्यावर टीका केली, खरं म्हणजे त्यामुळे आम्ही हे पत्रकार परिषद घेतली. कारण नेत्यांचा विषय काय असतो, फंड टाकणे, परंतु ते सगळं काम करून घ्यायचं काम हे नगरपंचायतचं असतं. आज दादांनी साहेबांनी काय विचार केला का मंचरमध्ये काय पाहिजे? आता काही जण म्हणले साहेबांना कळतं का प्राथमिक गरजा काय आहे? तुम्ही पहा, मंचर नगरपंचायत व्हायच्या अगोदरचा मंचर पहा. आज मंचरमध्ये काय नाही, काही जण म्हणजे ऑडिटोरियम तिकडे का केलं, मग ऑडिटोरियमला पार्किंग नको, जागा मोठी नको, गावठाणमध्ये एवढी जागा आहे का उपलब्ध? आज मंचरमध्ये एवढं मोठं ऑडिटोरियम होते, त्याचा ह्या नागरिकांना फायदा होणार आहे. आता व्यापारी गाड्यांबद्दल विषय, हे गाड्यावाले कोण मंचरचे आहेत ना, का बाहेरचे तर कोण नाही, सगळ्या स्थानिकाचेच ना, बिचारे पोट भरतात कसं त्यांचं त्यांना माहिती. आणि त्या झोपड्यांमध्ये ते धंदा करत होते, त्या दादांनी 2-3 वेळा जाताना पाहिजे, दादांना पण वाटायचं काय, आणि त्यावेळेस त्यांनी खरं म्हणजे निर्णय घेतला, जवळजवळ पहिले 4 कोटी, नंतर 4 कोटी, असे 8 कोटी रुपये टाकले. आता 8 कोटी रुपये टाकल्यानंतर दादांचं काम काय, फंड टाकले, मग त्याच्यावर जो त्यावेळेचा सरकारी रेट असेल त्याच्यावर एस्टिमेट झालं, मग त्यांनी ते काम चालू केलं. आता त्यांचं काही म्हणणं असं, आता मी काय नगरपंचायतच्या बाजूने बोलत नाही, मी जिथं दादांचं काम आहे ते काम चांगलं झालं पाहिजे ही माझी भूमिका राहिली, त्यामुळे प्रत्येक कामाची मी माहिती घेत असतो. आता बिल्डिंगच्या बाबतीत मी नेहमी प्रत्येक बाबतीत दादांचं ऑडिटोरियमचं काम असो, ज्यांनी जिथं फंड टाकलाय, आता मला सांगा मंचरमध्ये काय लोकांना मुलांनी वस्ती कुठं ते सुद्धा माहित नसतं. आता लोंढे माझी शाळेची काय अवस्था तुम्हाला माहित नाही, लोंढे माझ्या शाळेचा रस्ता केला, चांगलं काम नाही केलं. मुलांनी वस्तीत इतकी वाईट परिस्थिती होती, आपला रामदास बिमदास बाळाने यांनी सांगितलं तो रस्ता केला, त्यांची सोय नाही झाली. असे किती सांगू, इतकी वाईट परिस्थितीतले कामं साहेबांनी दादांनी केली आणि तुम्ही म्हणता विकास झाला नाही. तुमचं फक्त काय माहिती का, ह्या काम कोण करते कॉन्ट्रॅक्टर, याचं काय मला काय मिळत, या पद्धतीने जर राजकारण करत असता तुम्ही 100% पहा, तुम्ही गावचे सुज्ञ नागरिक आहात, तुम्ही जा काम पहा, कामात काय प्रॉब्लेम असेल हा तुमचा अधिकार आहे. परंतु ते करत असताना आता मग आम्ही असं म्हणू का की ज्या दोघं एकमेकावर आरोप केले भ्रष्टाचाराचे केले ना, सगळं मंचर करते एवढे सगळ्यांनी पाहिजे मंचरकरांनी, मग त्या आरोपाचं काय झालं?
मग ते पण विचारणार एकमेकाची, आज तुम्ही थोबाडं रंगवली, मग आता काय झालं, आता कुठला मलिदा मिळाला का तुम्हाला, मग आता गप्प का तुम्ही, मग त्याच्यावर चौकशी करा. प्रश्न कामाबाबत तुम्ही काही बोला, पण आमच्या नेत्याबद्दल बोलीला आम्ही सहन करणार नाही, हा माझा मुद्दा आहे. आणि म्हणून खरं म्हणजे आम्ही इथं बसलेलो आहे, बाकी काहीच कारण नाही. आणि तुम्हाला सांगा, प्रत्येक वेळी तुम्ही जर एखादी अपेक्षा ठेवून हे जर करत असाल, आता बिल्डिंगच्या कामाचं मी सांगतो, मी सीओची नेहमी माहिती घेत असतो, हे वैशिष्ट्यपूर्ण म्हणून काम आहे. वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे असं कुठेही लिहिलेलं नाही की बरं टीपीची परमिशन घेऊन केलं पाहिजे म्हणून, पण तरी पण मी सीओना सांगितलं होतं, मंचर हे काम चालू करताना परमिशन घेतल्याशिवाय काम चालू करू नका. त्यांनी टीपीच्या नकाशाला परमिशन घेऊन हे काम केलं. ऑडिटोरियमच्या बाबतीत सुद्धा किती त्रास झाला, काय झालं, लोक आता मला सांगा, तिथं केस झाली, ते आता मंजूर होती, केस गेली, त्याच्यात 6 महिने गेले आणि मग हा वेळ तर झालाच, त्यामुळे सुद्धा त्याच्यावर सुद्धा आरोप झाले. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या पण पाहिल्या पाहिजे. आता दोन गोष्टी, काही जण म्हणले की नाव का टाकलं. आता मला सांगा, शिवाजी आढळराव पाटलांनी काम केलं, त्यांनी म्हणलं नाही माझ्या, ते तर आता खासदार नाही, खासदार नसताना सुद्धा मंचरमध्ये एवढी कामं केली आणि त्यांच्या प्रयत्नातून म्हणलं तर काय आपला प्रॉब्लेम. ठीक आहे ना, मी सुद्धा आहे ना त्यावेळेस नामदार साहेबांना गेलो, साहेबांना पण सांगितलं की राणे साहेबांचं नाव आपल्याला टाकायचं, पण ते कुठे टाकायचे असा विषय चाललेलाच आहे, त्या विषयावर तुम्ही आहेच. मग आता शिवाजी बेंडे पाटील असतील, धर्मवीर चंद्रशेखर बाणखेले असतील, अण्णा आहेत, जे आपले स्वातंत्र्य सैनिक झाले, काही शहीद झालेले, हे सगळं ही तुम्ही आपण चर्चा करून करू ना, पण त्यासाठी बरेच व्यासपीठावर येऊन चर्चा करण्यात काय पॉईंट आहे? तुम्हाला जे वाटतं तुम्ही बोलून आपण हा निर्णय घेऊ शकतो, ही माझी भूमिका आहे, बाकी काय.